MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
नगर परिषद संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध संघटनांमार्फत जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यांसह विविध मागण्यांसाठी राज्यभरातील पालिका कर्मचारी अधिकाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलं असून गुरुवारपासून बेमुदत संपास सुरुवात झाली आहे. या संपात म्हसवड नगर परिषदेतील कार्यरत असलेले कायम आणि कंत्राटी असे सर्व कर्मचारी अशा सर्वांनी उडी घेत असहकार पुकारलाय. त्यामुळे पालिका कामकाज ठप्प झालं असल्याचं चित्र आहे. याबाबत शासन मात्र अद्यापही गप्प असल्यानं हा संप आणखी किती दिवस सुरू राहणार अशी विचारणा सामान्य नागरिकांमधून विचारला जातोय. संपूर्ण राज्यातून त्रेसष्ट हजार कर्मचारी अशा संपात सहभागी झाल्याचं पालिका कर निरीक्षक सुवर्णा विभूते यांनी सांगितलंय. तसेच एक तारखेनंतर सर्व अत्यावश्यक सेवेत असलेले कर्मचारी सुद्धा या संपामध्ये सहभागी होतील असे पालिकेचे शीतल गुजर यांनी यावेळी सांगितले. जुन्या पेन्शनसह नगर परिषद सेवेतील अधिकाऱ्यांच्या प्रशासनातील मूलभूत समस्या आणि मागण्याही आहेत. सातवा वेतन आयोग अधिसूचनेमध्ये पदांचा समावेश करून सेवार्थ क्रमांक मिळवण्यासाठी अनेकदा मागण्या केल्यात, मात्र त्या पूर्ण झालेल्या नाहीत. नगर परिषद संवर्ग सेवा आणि श्रेणी निहाय पदोन्नती लेखा संवर्धन अशी करण्यात आलेली नाही, ती करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नगर परिषद राज्य संवर्ग सेवामधून एम पी एस सी मार्फत वीस टक्के जागांवर मर्यादित विभागीय परीक्षा घेण्यात याव्यात. शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना समुपदेशन बदली धोरण लागू असलं तरी नगर विकास विभागात तशी तरतूद नाही. त्यामुळे संवर्ग सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण बदल्या त्यानंतर विनंती बदल्या करण्यात याव्यात. समस्या संघटनेच्या असून त्याबाबत शासनानं ठोस पावले न उचलल्यास संघटना बेमुदत आंदोलन असे सुरू ठेवणार असल्याचं सौ पवार यांनी सांगितले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.